कायद्याच्या नावाखाली मनमानी कारभार करणाऱ्या चांदूर रेल्वे पोलीस निरीक्षकांना मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने चांगलेच झापले आहे. वैध कागदपत्रे असतानाही टिप्पर ट्रक बेकायदेशीरपणे अडवून ठेवल्याप्रकरणी न्यायालयाने थेट चौकशीचे आदेश दिले आहेत. 9 मार्चपर्यंत सविस्तर अहवाल सादर करण्याची सक्ती केली आहे. या निर्णयामुळे पोलीस वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. न्यायमूर्ती अनिल किलोर आणि राज वाकोडे यांच्या खंडपीठासमोर झालेल्या सुनावणीत पोलिसांच्या कार्यपद्धतीतील गंभीर त्रुटी समोर आल्या. 29 जानेवारी 2026 रोजी चांदूर रेल्वे पोलिसांनी ओव्हरलोड रेतीचा संशय व्यक्त करत शिवा खवड यांचा टिप्पर ट्रक जप्त केला. मात्र तहसीलदारांच्या अधिकृत चौकशीत हा ट्रक ओव्हरलोड नसल्याचे स्पष्ट झाले. इतकेच नाही तर 28 आणि 29 तारखेला ट्रककडे वैध रॉयल्टी पास असल्याचेही सिद्ध झाले. तहसीलदारांनी 2 फेब्रुवारी रोजी लेखी आदेश देऊन ट्रक तात्काळ सोडण्याचे स्पष्ट निर्देश दिले. तरीही संबंधित पोलीस निरीक्षकांनी त्या आदेशाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत ट्रक मुद्दाम अडवून ठेवला. सरकारी आदेशाची अशी उघड अवहेलना पाहून शिवा खवड यांनी थेट उच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. न्यायालयाने प्रकरणातील तथ्ये तपासल्यानंतर पोलीस निरीक्षकांची कृती ही अधिकाराचा गैरवापर आणि उघड मनमानी असल्याचे कठोर शब्दात नमूद केले. ट्रक तात्काळ मुक्त करण्याचे आदेश देत संबंधित अधिकाऱ्याविरोधात सखोल चौकशी करण्याचे निर्देश दिले. याचिकाकर्त्याच्या वतीने ॲडव्होकेट अश्विन इंगोले यांनी प्रभावी युक्तिवाद केला. या घटनेमुळे चांदूर रेल्वे पोलीस ठाण्याच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. कायद्याच्या आडून सामान्य नागरिकांना वेठीस धरण्याचा हा प्रकार आहे का, असा संतप्त सवाल आता सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत. 9 मार्चला सादर होणाऱ्या चौकशी अहवालात नेमके कोणते धक्कादायक सत्य समोर येणार, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra 24 न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.